आता पाठ चौथा, पाठ चौथ्यामध्ये सांगणार आहे पट्ट्यांना काय म्हणतात, म्हणजे जे कुंकवाचे पट्टे, आता तुम्हाला पट्टे समजत नसतील बघा, ज्या वेळेस आपण स्वस्तिक काढतात तसे म्हणजे असे पट्टे ओढायचे, असे पट्टे, हे जे पट्टे ओढले कुंकवाचे आणि हळदीचे याला काय म्हणतात, तर चार जे असतात हे आपण पाच ओढतो बघा कळशाला, तर पाच चारला म्हणतात वेद, चार वेद आणि एक म्हणजे वरुण देव, असं त्यांना म्हणजे ते पट्ट्यांचं नाव आहे. आणि नंतर ना कधी पण नारळ हा सोललेला नको पाहिजे, नारळ हा अख्खाच ठेवायचा, नारळ सोलून ठेवत नाही. आणि नारळ म्हणजे कळशामध्ये कधीच पाणी संपू द्यायचं नाही आणि नारळ कधीच उलटा ठेवू नका. नारळ उलटा का ठेवू नका तुम्हाला माहिती का नारळ कसं ठेवतात, तर हा जो भाग असतो ना हा पाण्यामध्ये असतो आणि हा जो भाग असतो हा वरती असतो, तर असा नारळ ठेवायचा असतो, असाच नारळ ठेवायचा, उलटा नारळ ठेवू नका, नाही तर तुमच्या घरात विघ्न येतात, ते तुम्हाला कळून येत नाही, अशा आपण चुका करतो. तर आणि एक अमावस्येच्या दिवशी हा नारळ चेंज करायचा, नारळ ठेवायचा, कधीच आपल्या घरात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि कुलदेवीचा अखंड आपल्या घरात आशीर्वाद राहतो.